नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी MH10 या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आज अंगापूर वंदन येथे चालू असणाऱ्या मैदानात बकासुर आणि बलमाने गट पास केलेला आहे का व नक्की गटात काय झाले. तर मित्रांनो, आज अंगापूर येथे भव्य आणि दिव्य असं बैलगाडा शर्यतीचं ओपनचं मैदान पार पडत आहे व या मैदानासाठी खूप मोठमोठी व नामांकित बैले देखील उपस्थित राहिले आहेत. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका सप्तहिंद केसरी बकासूर आणि राजधानी एक्सप्रेस बलमासुद्धा या मैदानासाठी हजर झालेले आहेत व या जोडीने सुंदर असा गटपास देखील केला आहे. मित्रांनो, गट क्रमांक 4मध्ये ही जोडी पळाली. तर मित्रांनो, दोन गाड्यात सुंदर अशी लढत चाललेली व या लढतीत बकासूर आणि बलमाने सुंदर अशी बाजी मारून अंगापूर मैदानात गटपास केलेला आहे. तर मित्रांनो, या मैदानातील प्रथम क्रमांकाचे जे बक्षीस आहे ते 1 लाख रुपये आहे आणि या मैदानासाठी आपल्या सर्वांचा लाडका बकासूर आणि बलमा सेमीसाठी देखील पात्र ठरले आहेत. तर मित्रांनो, ही जोडी संपूर्ण महाराष्ट्राची लाडकी जोडी आहे. A1 जोडी म्हणून ही महाराष्ट्राची ओळखली जाते. या जोडीने खूप मोठमोठी मैदान देखील गाजवलेले आहेत व तसेच आज ही जोडी अंगापूर मैदानातील 1 नंबरचा मानकरी होतील का, आपल्याला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच भेटू नवीन व धमाकेदार व्हिडिओमध्ये. धन्यवाद.